महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष राजकीय बातमीपत्र. नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने घवघवीत यश संपादित केले आहे. याच पार्श्वभूमीवर हदगाव विधानसभेवर बाबुराव कदम कोहळीकर यांची वर्णी लागली आहे. नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची रीघ लागली असून हिमायतनगर येथील वडार समाजाचे युवा नेते श्री बालाजी गायकवाड यांनी नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांचा त्यांच्या निवासस्थानी जाऊन पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. युवा नेते बालाजी गायकवाड यांच्या समवेत महेश गायकवाड, शिवराज कदम, विठ्ठल कदम, ज्ञानेश्वर कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या निवडीबद्दल हिमायतनगर तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आनंद व्यक्त होताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर बालाजी कदम यांनी नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज, हिमायतनगर.